देवस्थानला तक्रार करू.
हा करायची करायची करायची.
हा चालेल चला.
म्हणायचं सगळे दुकानदाराला ताकीद द्या, तुम्ही शिपाई का वर ठेवलं ठेवलं मग नाही सांगते मी, पगार घेताना शिपाई तुम्ही मग जाडीत जाडीत खाली नको यायला त्यांना.
शिपाई खाली पण ठेवायला पाहिजे.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. जय एकविरा मित्रांनो. आज एक आगळी वेगळी कल्पना आपण आणलेली आहे, ती म्हणजे आईच्या सेवेसाठी आज आपला दिवस आपण समर्पित करतोय. आणि हे आपले सेवेकरी आहेत, आपल्याच पालखीतल्या मुलांनी सगळ्यांनी म्हणजे सगळ्या पालख्या मिळून ही मुलं आलेली आहेत. एक आईच्या भेटीची सेवा म्हणून आपण आज हे कार्य करणार आहोत. ही पब्लिक आणि अजून येते, हे पण आलेत आपल्यासोबतच आहेत. मंडळी आईचा उदो उदो करत सेवेकरी निघालेत आता गडावर. आणि शैलेश दादा पण आलाय. का आला आपले सेवेकरी मित्रांनो, पाठी पण आहेत. आणि हे बघा, आता शैलेश दादा आलाय तेव्हा आपलं चालू कर, आता आईचं दर्शन घेऊ आणि आपली जी सेवा आहे ती चालू करू आपण. तर अजून कोणाला या सेवेसाठी भाग घ्यायचा असेल तर नक्की आपल्या या चॅनलला कमेंट करा, या व्हिडिओला कमेंट करा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करू आपण. आणि खरंच कोणाला सेवा करायची असेल तर च्या गाभाऱ्यामध्ये
मंदिरामध्ये आपल्याला एंट्री दिली जाणार नाही.
आईच्या दरबारी पोचलोय आता आपण. आणि आपली पब्लिक येथे आज खूप गर्दी आहे. आज रविवार आहे त्यामुळे गर्दी असणारच, पण श्रावण महिन्यात पण एवढी गर्दी आहे. आणि हे बघा आपली इकडे टीम आहे पूर्ण. तर आता आपण अगोदर आईचं दर्शन घेऊ आणि नंतर मग आपल्या सेवेला सुरुवात करू. मंडळी आपले सेवेकरी आता ओटी घेऊन तयार आहेत आणि आता आईचं दर्शन करू आणि आपल्या सेवेला सुरुवात करू. बोला aai maulicha
Aditya
रविवारच्या दर्शनाची गर्दी बघा मंडळी. मंडळी बघा, आईच्या भेटीसाठी फॉरेनर पण येत आहेत आणि फॉरेनर सुसंस्कृतपणे साडी घालून आले आहेत.
ज्या भाविकांना व्ही I P दर्शन करायचे त्यांच्याकरता इकडे व्ही I P pass चालू आहे. एकविरा देवस्थानाला ड्रेस कोड लागू झालेला आहे. ज्या महिलांनी शॉर्ट कपडे घातलेले आहे, मुलींनी शॉर्ट कपडे घातलेले आहे, ज्यांनी बरमुडा घातलाय, फॅन्सी पॅन्टी घातल्यात, मंदिरामध्ये आपल्याला एंट्री दिली जाणार नाही. रांगेमध्ये तसे काही भाविक उभे राहिले असेल तर बाहेर निघायचे.
बघा ते साडी घालून येतात आणि आपल्या माणसांना अजून समजत नाही, अजून आपल्याला अनाऊन्स करायला लागतंय का मंदिरामध्ये येताना कसं यावं ते.
आपल्याला मंदिरामध्ये बाहेर काढले जाते, मंदिरामध्ये आपल्याला दर्शन दिले जाणार नाही.
हे बघा मंडळी, सुरुवात केली आहे आपण सेवेची. दर्शन मस्त झालं. आतमध्ये कॅमेरा बंद आहे त्यामुळे आपल्याला काय शूटिंग करता आली नाही. आणि आता सुरुवात केली आपण सेवेची. आणि इकडे पथक आलं एक, थर लावतायत.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग, सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग.
च्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
हाती परडी भाळी, अंतरी देवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
हॅलो, श्लोक शरद शरद पवार हा नावाचा इथं मुलगा सापडलेला आहे. जिथं आलोशिक चालू आहे तिकडे या. श्लोक शरद पवार.
हे देई जोगवा आई कृपेचा, पदर पसरिला पुढती ग, संसाराची नाव तरू दे, हात असू दे पाठी ग. तू रेणुका तू यल्लम्मा, दाही दिसला काज महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. देवी यल्लम्माईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा. हे सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परळी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे भावाचा, एक नंबर.
काटत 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 सांभाळून.
तर बघू शकता बघू शकता हीच ती वैभवनी पिलेली दारूची बॉटल इथं ठेवलेली आहे. याची फोडू का काटपडा सांगा.
या काय या काय या काय
एवढा मोठा
या काय
एक घोट घेतला डोकं कसं ताड ताड ताड.
किती वर्ष आली काका तुम्ही इथे?
सेहेचाळीस वर्ष. अठरा मार्च एकोणीसशे ऐंशी सालापासून प्रामाणिकपणे देवीचा मेन पुजारी, कोट्याधीश, सत्तावीस कोटीचा मालक मणिलाल तुकाराम पाटील आपल्या सेवेसाठी दर्शनाला जातो.
एकविरा माते की
जय. आई तुझी पायरी. हा जगदीश पाटीलचा मामा.
हा
आता येणारा गाणी जमिनीचे पैसे वाढल्यावर आता तू करशील काय? मला
ऐकायच्या
दुसरं हे गाणं आहे. तो आई पाहिले तर नाही. आता येणारा सव्वीस तारखेला आमची ओरिजिनल कॅसेट रिलीज होत आहे. माझ्या पप्पानी गणपती नेला, शंकराने पार्वती, डोक्यावर बसला गणपती.
क्या बात है. एकविरा माते की जय. आई माऊलीचा
आणायच्या आधीच नेला, आणायच्या आधीच नेला, डायरेक्ट विसर्जन. काय?
बंट्या पळून.
यांच्याच बरोबर होतो.
कॅमेरा फुल मजा घेतली त्यांनी, कॅमेरा व्हिडिओ पण.
वैभव.
साईड रे निकाल बाबू बोल ना.
याला भरूया पिशवी, यालाच भरूया, याला पिशवीन भरूया.
आपणच गरीब आहोत, आपल्या
तुम्ही पिझ्झा खाणार का?
नाही, ते बर्गर खाणार.
खातो की नेतो का पितो का देतो?
नाही, खायलाच लागणार तुम्हाला.
देखो भाई, आप आ गए हम हम मस्जिद बंदर में. यहाँ पे मस्जिद बंदर में रॉली रिच का चप्पल आया हुआ है.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
ये एक ही साइज बचा है और एक ही कलर बचा है और अस्सी परसेंट ऑफ में आपको ग्यारह हजार में मिल रहा है. चाहिए तो आज ही अकेले ले लो.
नाही नाही, उचल ना, उचल डाय. हा, हलू हलू ने.
अरे आता पिशवी
मॅडी पुढे घे ना जरा.
और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं.
लाखो भाविक हे चपला इथं सोडून जात आहे तुम्ही. रुपयाचा काम नाही घालायला नाही बसताय चल. आता गाईज मार्केटमध्ये नवीन पॅटर्न आलेले आहे, मुन्शी पॅटर्न बघा.
Congratulations! I knew you would make it.
New model आहे,
I have always been excited.
सोडलं नाही तर एकदम
झाली फुल पॅक झाली.
ही ही आहे पनोती बघा काय हे प्रभू.
ये देखो क्या हुआ.
भाई आंबा कसा दिला?
लेस लेस पाहिजे असतील तर आहे त्याच्यामध्ये कुठली पण व्हरायटी आणि कुठले पण चप्पलचे ब्रँड तुम्हाला पाहिजे असेल अलग अलग साईज मध्ये मिळतील. ऑफर वगैरे नाही.
साखरपुड्याला बंटीचे साखरपुड्याला.
इकडे काय थंडा मिरिंडा पाणी बॉटल पंधरा रुपयाला.
नवरी घरा आणशी का मोडशी बाहेर.
थंडा मिरिंडा पाणी बॉटल शेंगदाणा चक्के
चार दिवस लागू आहे फक्त चार दिवस.
आलूवाडी पण दिलाय.
मग त्यांचे बी त्यांचं तर झालं ना शूट, आता तुम्ही नव्हतंच ना.
करणं म्हणजे काय?
लोड आला लोड आला लोड आला लोड आला जाऊ दे. खाली बघा खाली बघा.
पिशवी घ्या, पिशवी उतरू नका खाली, काम बाकी आहे.
वागू नाही तर नाही वागू, आपल्याला धंदा करायचा आहे ना, मग आपल्या दुकानापुढं घाण.
तुम्ही आज तुमचं एवढं वय असून तुम्हाला समजतं कचरा उचलला पाहिजे.
मग
हे सर्व दुकानदारांना समजलं कचरा होणारच नाही.
होणार नाही. ती काय करतात तसंच दुकान लावायचं का गेली तसेच. आम्ही नाही सकाळचं आलं का सगळं झाडून काढायचं आणि नंतर मग दुकान लावायचं. जाताना घाण होईन तेवढी काढायची आणि जायचं. आता हे चड्डे बांधायचे ना आम्हाला परत हे मोडायला लागत.
बरोबर तुमच्यासारखं सर्वांनी वागलं पाहिजे.
हा, म्हणून म्हणलं जाऊ दे. नाही वागत आहो, मरणाची घाण
तुम्ही पुढाकार घ्या आणि सर्वांना वागायला लावा.
काय पुढं कर म्हणते ना, आता तू मरायला लागली आणि तू काय पुढे.
आम्ही सांगू का देवस्थानला तक्रार करू?
हा करायची करायची करायची.
हा? चालेल चालेल
म्हणायचं सगळे दुकानदाराला ताकीद द्या, तुम्ही शिपाई का वर ठेवलं ठेवलं नाही सांगते मी, पगार घेताना शिपाई तुम्ही मग जाडीत जाडीत खाली नको यायला त्यांना.
शिपाई खाली पण ठेवायला पाहिजे.
ढिगर आम्ही दुकानदार जाडीतो बरं, तुमचं कर्तव्य आहे.
बरोबर
आहे का नाही? असली लोक धंदा करायचा आणि बोंबलत जातात निघून.
आता एक हे दकाडाचं नडवं झालंय तुम्हाला की दकाड नाही म्हणून आम्ही नाही येत.
नाही, मग तुम्ही ह्या वयात पण तुम्ही जे करताय ते खूप चांगलं आहे.
हा मग आम्ही नाही गांठी, आपल्याला नाही रगडलं तरी आम्हाला येतात ना, त्यांना सांगायचं सगळं झाड पन्नास रुपये देतो, आपल्याला येता टाकाय.
बरोबर
बरोबर आहे.
हा
आल्या.
एकविरा माते की जय.
मी मला नाही रगडत ना, आम्हाला पन्नास रुपये द्यायचं, मग आपली एवढी जागा झाडा.
बरोबर
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
मग.
उदो उदो.
आबा हा पालाला मी कशाला बोलतोय.
चांगले वाटले ना टी शर्ट?
मस्त मस्त आहे टी शर्ट, मस्त आहे, प्रिंट बी भारी आहे. कुठून रे तुम्ही?
नाद करायचा आपण आमचं कुठं घाटकोपर मुंबई, भटवाडी भटवाडी, साई दर्शन बीट, साई दर्शन बीट.
घाटकोपर मुंबई. घाटकोपर मुंबई. कुठे घाटकोपरला कुठे? हा कडक कडक, मजा आली मजा आली.
चल बंटी भाई,
तुला तर यो आमचा बंटी बाय.
हा आपला भाऊच आहे, काकाचा पोऱ्या.
मस्त मस्त. हा चाल चाल, मस्त मस्त.
चल आलो.
चला चला.
अभी अभी लॉन्च किया है, देखो इधर से खुलता है.
जसे साखरपुड्याला घालायची बुटा.
ही
साखरपुडा बुटा मेड इन चायना.
ही साखरपुड्याची कुठे?
साखरपुड्याची भेटली तर मेड इन चायना नाही, टेस्ट ऑफ चायना.
ए पोरा आलसाटू नका यार.
माझे माय माऊलीचा
उदो उदो
एकवीरा माते की, एकवीरा माते की, माझे माय माऊलीचा. कोण बोलणार येणार नाही,
आल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलणार येणार नाही.
अरे मंडळी, आपली अ, आई एकविरा मंडळी सगळी आहेत. aai ekvira bhakt सगळे जमलेत आपले सेवे सेवेसाठी आणि ही संकल्पना आणली पीयूषनी आणि ती घडवली आपल्या शैलेश दादानी आणि
त्यांना थोडा आवाज बंद करा.
रवी दादा,
रवी दादानी. तर आपलं नियोजन खूप चांगलं केलं आणि सेवा घडून झाली आपल्या हातून, त्याबद्दल आपण या दोघांचे तर आभार, तिघांचे आभार करतोय. आणि आजचा दिवस आम्ही सेवेसाठी दिले त्याबद्दल आम्हाला पण खूप अभिमान आहे, आहे की नाही? आई माऊलीचा. चला मंडळी, आपण इकडेच थांबतोय. त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय एकवीरा,
जय आगरी कोळी बांधव.
जय आगरी कोळी.
ती संकल्पना याच्या मनात आली आणि सांगायचं म्हणजे एवढंच की याचं वय फक्त अठरा आहे आणि अठरा वर्षात त्याच्या मनात ती संकल्पना आली की आईचा घर स्वच्छ करायचा. त्याने मला मेसेज केलेला बरोबर इंस्टावर की दादा आम्ही असं असं करणार आहोत आणि एकवीरा आईच्या सेवेसाठी जर कोणाचा विषय असेल, अजून इथं बसलेल्या व्यक्ती कोणीही पुढाकार घेऊन कुठलाही विषय करायचा असेल तिथं मी आणि हे आपले रवीदादा भोईर आपले भिवंडीचे जे आम्ही दरवर्षी सेवेला असतो, आता यातली बरीच पोरं असतात सेवेला, त्यांना माहिती आहे.
म्हणजे सांगायचं एवढंच की याच्या पुढे पण कुठलाही कार्यक्रम असला एकवीरा आईच्या मंदिराच्या विषयी किंवा गडाच्या विषयी काही स्वच्छता अभियान असो, अजून कुठलेही उपक्रम असले, तिथे आम्ही आमच्या ताकदीने इथं उभे राहू. आणि खरंच याचं अभिनंदन करावं असं वाटेल की एवढ्या लहान वयात त्याच्या मनात आणि तुमचं सर्वांचं देखील अभिनंदन, कारण सकाळी आल्यापासून ते आपला गड स्वच्छ करेपर्यंत सर्वजण इथं सोबत थांबले. सर्वांनी मोठ्या मेहनतीने आईची सेवा केलेली आहे. आपण गड स्वच्छ केलं म्हणजे आपण नशिबान आहोत की आपल्याला तिच्या इथं सेवा करण्याची संधी लाभली. तसेच देवस्थानने आपल्याला वरती दर्शनासाठी सहकार्य केलं, त्यांचं देखील अभिनंदन. आणि यांनी केलेली जी घेतलेला जो पुढाकार आहे त्याच्यासाठी त्याला नारळ आणि हार देऊन रविदादा सन्मानित करतील. आता.